हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सोनालीज होममेकर या चॅनलमध्ये. तर खूप दिवस झाले व्हिडिओ काही मला यूट्यूबवरती टाकता आला नाही, कारण कामामुळे तसा वेळच मिळाला नाही. व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता पण एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही. तर आज म्हटलं चला आता खूप दोन चार दिवस लोटलेत, यूट्यूबवर हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, म्हटलं काही ना काहीतरी टाकावंच लागेल. तर मी इथे हा व्हिडिओ अगोदरच शूट केला होता आणि ही ब्रेड मी आठ दिवस झाले फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण मला याची रेसिपी करायचीच होती, पण वेळ मिळाला नव्हता. त्यातले त्यात वेळ मिळाला पण एडिट करायला वेळ मिळाला नाही. तर मी फ्रीजमध्ये ठेवलेले ब्रेड घेतलेत आणि ते असे एकदम कडक झालेत, मस्त कुरकुरीत. तर असेच ब्रेड पाहिजे आहे, एकदम असे कुरकुरीत ब्रेड घ्यायचे आणि हे ब्रेड नरम नका घेऊ, कारण आपण ज्यावेळेस ही रेसिपी करतो त्यावेळेस ती तेलात ज्यावेळेस तळतो त्यावेळेस ती नरम ब्रेड होतात. म्हणजे ज्यावेळेस कडक ब्रेड आपण तेलामध्ये तळतो ते नरम होतात, तर ते परफेक्ट असे नरम होतात. पण जर तुम्ही सुरुवातीलाच ताजे फ्रेश ब्रेड घेऊन त्याचं जर केलं तर ते जास्तच एकदम लूज असे होतात आणि मग त्याची रेसिपी जी बनलेली आहे ती खायला टेस्ट देत नाही. तर या पद्धतीचे ब्रेड जे आहे ते मस्त सुकून घ्यायचे हवेमध्ये. तुमच्याकडे ताजे फ्रेश असेल तर एक दोन तास फक्त तुम्ही हव याला मस्त हवेशीर ठेवा, एकदम कडक होऊन जातात हवेने ते. तर मी इथे घेतले चार ते पाच ब्रेड घेतलेत आणि त्याला मधून असं कट देऊन त्याचा त्रिकोण असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. तर आपण इथे बनवत आहोत ब्रेड आमलेट सँडविच किंवा आमलेट ब्रेड सँडविच, तुम्हाला जे नाव देता येईल ते द्या. तर मी याला हेच म्हणते ब्रेड आमलेट सँडविच. तर मी इथे एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये मी इथे चार अंडे फोडून घेणार आहे. तर बघू शकता मी इथे अंडे फोडून घेत आहे, एकामागून एक दोन चार अंडे फोडून घ्यायचे. आणि खूप सोपी रेसिपी आहे, झटपट आहे आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात, कारण थोडीशी तिखट कमी आहे, मुलांना खूपच आवडते आणि मोठेही खातात, ज्यांना तिखट जास्त जमत नाही त्यांना पण आवडते, सगळेच खाऊ शकतात. एवढी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि घरच्याच साहित्यात होते, म्हणजे फक्त याला जास्त काही लागत नाही मसाले बिसाले, आपलं साधं सिंपल मीठ मिरचीतली रेसिपी आहे. तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक नक्की करत जा, कारण तुम्ही व्हिडिओ बघता आणि तसेच पुढे जातात, लाईक करत नाही, तर नक्की लाईक करा. वेळ मिळाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा. तर मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये चार अंडी फोडून घेतली, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि त्यामध्ये थोडीशी चवीनुसार कोथिंबीर टाकायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी इथे अगोदर दोन ते तीन मिठाचे बनवणार आहे, कारण माझा पिल्लू खाणार आहे, त्यासाठी मी सर्वात आधी मिठाचं बनवते, मिरची न टाकता, कारण तो अजून तिखट काही खात नाही. तर माझ्या बऱ्याचशा रेसिपीमध्ये तुम्हाला अशीच मिठाची रेसिपी अगोदर दिसलेली असेल, कारण मी अगोदर कोणतीही रेसिपी करायची असेल तर अगोदर मिठाची बनवून घेते आणि त्यानंतर मग तिखट आम्हा सगळ्यांचा नंबर असतो. तर अगोदर पहिला नंबर माझ्या मुलाचा, कारण तो अजिबात तिखट खात नाही आणि, आणि खाल्लं तरी गंगा जमुना सरस्वती वाहतात त्याच्या डोळ्यातून आणि तोंडाचा नुसता दाह होतो. तर मी त्याच्यासाठी मिठाचंच बनवत असते. तर मी मस्त अगोदर मिठाची बनवून घेणार आहे ब्रेड आमलेट सँडविच.
तर मी इथे गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. त्यावरती एक पळी टाकून छान पसरून घ्यायचं. तवा मीडियम गरम करून घ्यायचा. गॅस सुरुवातीला फुल ठेवायचा आणि हे जे सँडविच आहे ते या आमलेटचं जे आपण बॅटर तयार केलं होतं अंड्याचं, त्यामध्ये छान असं मस्त डीप करून घ्यायचं, मस्त बुडवून घ्यायचं आणि या तापलेल्या तेलावरती ठेवायचं. ज्यावेळेस आपण ही सँडविच तेलावरती ठेवू त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि मस्त कमी गॅसवर हे सँडविच भाजून घ्यायचं. तर सॅलो फ्राय मी इथे करणार आहे. तुम्ही डीप फ्राय केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही, पण सॅलो फ्रायने पण खूप छान होतं. मस्त आतमधून थोडंसं ब्रेड जे आहे ते क्रंची राहतं, कुरकुरीत असं राहतं, मग खायला पण टेस्ट देतं. तर तळून घेतलं जास्त, एकदम तुम्ही डीप फ्राय करणार असाल तर ते एवढं क्रंची राहणार नाही, मस्त असं कुरकुरीत लागणार नाही. तर माझं थोडंसं क्रंची झालं होतं आणि खायला पण भन्नाट झालं होतं, एकदम भारी झालं होतं. मी असं सॅलो फ्राय करून घेतलं होतं. तर मी एकामागोमाग एक असे तीन मस्त सँडविच छान जे आमलेटचं बॅटर आहे त्यामध्ये बुडून यामध्ये टाकलं आहे आणि मस्त पलटत अलटत छान तेवढ्याच तेलामध्ये भाजून घेतलं आहे. तर बघू शकता कलर पण मस्त आला आहे आणि भारी पण दिसत आहे आणि खायला पण तेवढंच भारी झालं होतं. तर मी इथे छान असे ब्रेड आमलेट सँडविच आधी जे मिठाचे आहे ते भाजून घेतलेत मस्त तेलामध्ये. तर बघू शकता कलर किती छान आला आहे, वाव मस्त दिसतंय कलर आणि खायला पण तेवढंच भारी झालं होतं. तर मी हे छान मस्त तेलामध्ये भाजलेत. आता मी याला मस्त बाहेर काढून घेणार आहे पटकन चटकन आणि दुसरे सँडविच आपण आता तिखट बनवणार आहोत. तर बघू शकता मी इथे सगळे सँडविच काढून घेतलेत बाहेर. आ हा हा एकच नंबर खायला झालं होतं. माझ्या मुलांनी झटकीपट फस्त करून टाकलं. मला हे सँडविच दुसरे सँडविच तिखट सँडविच बनवूपर्यंत त्यांनी सगळे संपवून टाकले ते सँडविच. तर त्यानंतर मी इथे त्याच बॅटरमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि इथे हिरवी मिरची म्हणजे त्यामध्ये मी तळून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तर त्या हिरवी मिरचीचा ठेचा टाकला आहे. तर मी तेलामध्ये अगोदर थोडेसे जिरे, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण जो ठेचलेला होता तो यामध्ये तेलामध्ये मस्त परतून घेतला आणि मग तो एक चमचा यामध्ये टाकलेला आहे. तळून घेतलेला ठेचा हिरव्या मिरची यामध्ये टाकायचा आहे, चव अप्रतिम येते, नक्की ट्राय करा. त्यानंतर मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिक्स झाल्यानंतर आपलं मस्तच पूर्वीसारखं सँडविच तयार करून घ्यायचं, त्यामध्ये मस्त डीप करून घ्यायचं आणि तापलेल्या तव्यावरती तेल टाकून मस्त एकोमाग एकामागोमाग एक एक असं हे सँडविच मस्त लालसर रंगावर असं भाजून घ्यायचं. लागलं तर त्याच्यावरून अजून हे जे आपण बॅटर बनवलं आहे मस्त ते टाकून घ्यायचं हिरव्या मिरचीचं. आणि हिरवी मिरची जे आपण टाकलेली ना ती त्याच्यामुळे इतकं भारी दिसतंय ना, कलर कलर हिरवा हिरवा पिवळा पिवळा मस्त भारी.
ब्रेड आमलेट सँडविच इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं मी एकामागोमाग एक मस्त भाजून घेतलं आहे तेलामध्ये टाकून आणि सगळ्यांना खायला दिलं, सगळ्यांना मस्त आवडलं. तर तुम्ही हे टोमॅटो सॉसबरोबर मस्त एन्जॉय करू शकता. आम्हीही हे टोमॅटो सॉसबरोबरच खाल्लं होतं, खूप छान लागलं. तर मी इथे सगळे असे सँडविचेस मस्त त्यामध्ये डीप करून मस्त तव्यावरती तेलामध्ये भाजून घेतलं एकामागोमाग एक आणि छान सगळ्यांना वाटून दिलं आणि मी पण खाल्लं, मुलांनी खाल्लं, सगळ्यांनीच खाल्लं. आणि तुम्हा सगळ्यांना हे जर आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि कसं वाटलं ही आपली नवीन रेसिपी हे पण सांगा. तर झालं इथं आपलं ब्रेड आमलेट सँडविच तयार. या खायला, बनवून खा आणि आणि आपला व्हिडिओ शेअर नक्की करा. तर मी इथे मस्त सँडविच तयार करून घेतलेत म्हटल्यावर त्याच्याबरोबर खाण्यासाठी तोंडी लावण्यासाठी हिरव्या मिरच्या आल्याच पाहिजे, झणझणीत अशा त्या आपण मीठ टाकून तेल टाकून. तर मी इथे घेतल्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्याला मधून कट दिला आहे कारण त्या अंगावर उडू नये तेलामध्ये म्हणून. तर तेलावरती टाकल्यावर ज्यावेळेस अख्खी हिरवी मिरची टाकली तर ती फुटते फुगून आणि अंगावर त्याचं बी उडतं, चटका बसू शकतो. म्हणून मी काय केलं आहे, हिरव्या मिरच्याला मधोमध पोटात थोडंसं चाकूनी काप दिला आहे आणि तेलामध्ये टाकलं आहे, त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्याला दाबत दाबत असं प्रेस करून मस्त खरपूस असं लालसर रंगावर भाजून घेतलं. तोंडी लावण्यासाठी तळलेल्या हिरव्या मिरच्या तयार. आणि खाऊन बघा की किती भारी लागतं ते, बघू शकता. मी तुम्हाला एक दाखवते आता तोडून. मस्त असं सँडविच आपलं इथं तयार झालं आहे. क्रंची आहे, म्हणजे खूपच क्रंची नाही, एकदम हलकंसं क्रंची लागतं आणि खायला स्वादिष्ट लागतं. एकदा नक्की ट्राय करा आणि असंच सँडविच तुम्ही बनवलं तर मला हे नक्की कमेंट करून सांगा की कसं झालं होतं. चला तर मी तुम्हाला एक घास खाऊन पण दाखवते कसं झालं आहे आपलं ब्रेड आमलेट सँडविच मिरचीबरोबर. आ हा हा, चला सबस्क्राईब करा आता.